नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये कधीपर्यंत जमा होणार आहे, कोणत्या तारखेला बँकेमध्ये तुमचा हप्ता जमा होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लेटेस्ट अपडेट काय आहे नमो शेतकरी इन्स्टॉलमेंट फोर्थ याच्याविषयी सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जर चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण की गव्हर्नमेंट योजना संदर्भात सर्व अपडेट आपण सर्वात अगोदर आपल्या युट्यूब चॅनलवरती देत असतो, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. ठीक आहे, तर सर्वात पहिल्यांदा नमो शेतकरी योजना तर चौथा हप्ता कधी येणार आहे याच्याविषयी सर्वात अगोदर सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या युट्यूब चॅनलवरती सांगणार आहे. तर बघा, महाराष्ट्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर दोन हजार तेवीस साली नमो शेतकरी योजना सुरू करण्यात आली, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. या योजनेअंतर्गत चार महिन्याच्या अंतराने हप्ते पाठवले जातात. ही मदत ही मदत महिन्याच्या अंतराने चार महिन्याच्या अंतराने हप्ते पाठवले जातात. ही मदत रक्कम अर्जदाराच्या बँक खात्यावर डीबीटी मोडद्वारे पाठवली जाते. ठीक आहे, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना किती पैसे मिळतात ते सर्वात अगोदर जाणून घ्या. तर ठीक आहे, यामध्ये बघा, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहा हजार रुपये तीन हप्त्यामध्ये पाठवले जातात. महाराष्ट्र शासनाने नमी नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत तीन हप्ते यशस्वीरित्या पाठवलेले आहेत. आता शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. अशा परिस्थितीत महाराष्ट्र सरकार लवकरच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता पाठवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डेट सांगतो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कोणत्या तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती आलेली आहे. तर अशाच ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी पाठवला जाईल. शेवटी नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कोणत्या तारखेला पाठवला जाईल, तुमच्या मनात विविध प्रकारचे प्रश्न निर्माण होत असतील तर तुमच्या माहितीसाठी आम्ही सांगू इच्छितो की नमो शेत नमो शेतकरी योजनेचा योजनेचा तर तुमच्या माहितीसाठी आम्ही सांगू इच्छितो की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता लवकरच पाठवला जाईल. पंधरा जुलैपर्यंत काही मीडिया रिपोर्टनुसार या योजनेचा चौथा हप्ता पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पाठवला जाईल असे सांगितले जात आहे. तर बघा मित्रांनो, तुमचा हप्ता हा पंधरा जुलैपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. या व्हिडिओमध्ये काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा. Thanks for watching.